2-3 दिवसापासून आपण रानात चक्कर नव्हती आणली, कारण की पाऊस चालू होता. आणि शनिवारी, आता तारीख नाही सांगता यायची, पण शनिवारी आणि रविवारी इतका पाऊस झाला इकडं. आता ते आपल्याला तर माहितीच आहे, इकडं किती ढगफुटी झालेली आहे पाथर्डी साईडला इकडं तिकडं. तर त्याच्यामध्ये आम्ही नदीला पाणी आल्यामुळे आम्ही 2-3 दिवस नाही आलो. आणि आजच्याला मंगळवारी, म्हणजे आज मला वाटतं किती 16 सप्टेंबर आहे आजच्याला. तर आम्ही आज आलो होतो, मग चक्कर आणू म्हणलं किती नुकसान झालं वावरातलं, काय झालं ते पाहायसाठी आलो. तर त्याच्यामध्ये आता सरकीमध्ये एवढी म्हणा अशी पडलेली नाही, कारण की ही जरा मोठी सरकी आहे आणि त्या तिकडे कडे कडे थोडी थोडी बारीक बारीक आहे ना, तर ती थोडी फार वाकलेली आहे. पण आता आम्ही एवढ्या याच्यात बघितलं ना तर पाती बी बरे आहेत. की पाती इकडं दाखव एकदा, हे पाती बी ह्या ठिकाणी म्हणजे आहे येतं, पातीची गळ थोडी मापात आहे, एवढी नाही आहे, पण दुडी जास्त सडलेली आहे. म्हणजे आता आपण जे व्हिडिओमध्ये मागचं सांगितलेलं आहे किंवा आता सध्या बी आपण मोजल्यात ना, तर 30 आपल्या ज्या दोड्या होत्या 30-35 30-35 एका झाडाला, तर त्यातल्या आता सरासरी जर बघायला गेलो ना तर सध्याला दिसू राहिलं 2-2 3-3 एका एका झाडाला सडलेल्या आहे, म्हणजे काळ्या पडलेल्या आहेत. तर आता ते त्याचं प्रमाण जास्त वाढणारच आहे, कारण की आता सध्या तर ते काळ्या ज्या काळ्या पडलेल्या ते दिसले आपल्याला. पण त्याच्यानंतर आता हे वातावरण अजून 2-3 दिवस सांगितलेलंच आहे पाऊस हप्ताभर आहे, आज मंगळवारी. तर या हप्त्याभरात अजून जर 2-3 दिवसांनी जर असं वातावरण असंच राहिलं आणि पाऊस जर लागतच राहिला झड, तर आपल्या अजून मला वाटतं अंदाजे 10-10 दोड्याच्या आता आपल्याला वाटतो राहिलं, कारण की आपल्या हातात काहीच नाही आहे. पण आपण जास्त आशा झालेली का 4-4 5-5 नाही सडताना 10-10 का सडाना, त्याच्या पलीकडे आपण काही करणार नाही तर. पण आता 10-10चे आपलं वाटतं का सडत्यान ते अपेक्षा आपण झालेली. आणि सध्या जर म्हणलं तर मी बघायला गेलं तर आता सध्या एका झाडाला 3-3 2-2 सध्या 2-2 तर दिसले आहेत, पण 3-3 एखाद्या ठिकाणी असत्या नाही दिसल्या, पण 2-2 2 दोड्या आपल्या सध्या सडलेल्या आहेत. बस कर. आणि जसं आपण म्हणलो होतं का आपल्याला अपेक्षा म्हणजे उत्पन्नासाठी आपल्याला एका झाडापासून 30 दोडी 35 दोडी जरी आपल्याला जर सापडली तरी आपलं अपेक्षित उत्पन्न आपल्याला घडतं. पण आता त्याच्यामध्ये आता असं दिसायला लागलं आणि मला माहिती बी होतं, कारण की निसर्गापुढं माणूस काहीच करू शकत नाही. त्या हिशोबाने मला वाटतं यंदा पावसाळा कमी आहे तर म्हणजे नुकसान कमी राहील असं मला वाटलं होतं, कारण की दाटीला झालेली आपल्यासारखीला आपल्याला मला आता नको नको झाले. आणि त्याच्यामध्ये मला असं वाटायला लागलं की आता उत्पन्न बऱ्यापैकी होईल, कारण की पावसाळा कमी आहे त्याच्यामुळे नुकसान कमी होईल. पण आता पावसाने आपला असा झटका दिला आता का सुरुवातीला पाऊसच नाही पडला, पण शेवटी त्यांनी म्हणजे नको नको केलेलं आहे आता सध्या पावसाने. तर त्याच्यामुळे मला वाटतं का आता जी सड होणार आहे किंवा काय नुकसान होणार आहे ते होणारच आता, त्याच्या पलीकडे आपण नाही करू शकत, काही करू शकत. पण आता निदान उत्पन्नामध्ये मला वाटतं वादर्शिक आता निम्म्याला तुट पडते का कोण असा अंदाज आता आपला. आणि त्या तिकडच्या साईडला आता ते वळणाचा काही उपयोग नाही सांगून, पण आता ते सध्या स्वतःचं नुकसान तर सांगावं लागेल ना. तर त्या हिशोबाने आपले ते तिकडे 2 ठिकाणी वळणं फुटून गेलेले आहेत बांधाचे, एक बांध 2-3 ठिकाणी फुटलेला आहे, कारण की पाऊसच तसा होता आणि पाणी बी तसं होतं. तर तिकडं बी आपलं ते नुकसान वेगळं भरून आपल्याला ते नंतर उन्हाळ्यात काढू आता बांध हे करून. पण आता हे पिकाचं आता हे बघू, आता या पिकाला आता आपलं व्हिडिओ पडतेच नंतर ना आपलं नुकसान किती होतं आणखी आणि किती नाही. पण सध्याच्या घडीला आता आज 16 सप्टेंबरला आजची कंडिशन अशी का 35 किंवा 30 दोड्यातून ह्या झाडाला 30 30 35 35 दोडी, तर त्या 30 35 दोड्यातून आपली आजच्याला 2-3 दोड्या सडलेल्या आहेत आजच्याला कन्फर्म. आणि आता हे प्रमाण वाढणारच आहे. आज 2-3 आहे, उद्या परवा दिवशी वातावरण असंच राहिलं तर 4 5 6 7 8 10 पर्यंत जाणार. कळलं?